काल दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे सुखमिल रोड येथे ड्रग्ज बाळगलेले आहेत त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माननीय एस पी सर मुंडे सर ॲडिशनल एस पी आदरणीय अजय देवरे सर यांच्या नेतृत्वामध्ये आणि गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली होती त्या दोन मुलांना ताब्यात घेतल्या असतात त्यांच्याकडे काही ड्रग्ज मिळून आले होते त्यांना विचारपूस केली की हे ड्रग्ज कुठून मिळालेले आहेत तेव्हा त्यांनी सांगितलं की आ, महिला हा ड्रगचा व्यवसाय करते तेव्हा मी त्या ते महिलेचेही घरझडती घेतली एकंदरीत त्या मुलांकडं आणि महिलेकडं असे एकूण सोळा पॉईंट छत्तीस ग्रॅम जे की एक्क्याऐंशी एक हजार आठशे रुपये किमतीचे ड्रग्ज मिळून आलेले आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत गुन्हा दाखल आहेत आणि अधिक तपास करत आहोत